नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यानंतर ग्राउंडची प्रक्रिया कधी होणार आहे या संदर्भात आपल्याला माहिती भेटलेली आहे मित्रांनो, व ग्राउंडचे समोरील प्रोसेस काय असणार आहे, ग्राउंड कधीपर्यंत होईल, तुमच्याकडे आता ग्राउंडसाठी किती दिवस आहेत व त्यानंतर लेखी परीक्षेसाठी व संपूर्ण प्रक्रिया कधीपर्यंत समाप्त होईल ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, कारण हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी एक तुमच्यासाठी एक छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लेखी परीक्षेसाठी जास्त दिवस नाही, ग्राउंडसाठी सुद्धा जास्त दिवस नाही. एकदा जर ग्राउंड सुरू झाला तर आपला अभ्यास त्या प्रमाणात होत नाही ज्याप्रमाणे आपण रेग्युलर करतो, कारण ग्राउंडला जायचं यायचं त्या टेन्शन किंवा ग्राउंड कमी जास्त आलं तर त्यामध्ये सुद्धा आपण थोडेसे अभ्यासाचं प्रमाण कमी होतो. त्यामुळे आपण एक टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. एकदम स्वस्त तुम्हाला या टेस्ट सिरीज परवडेल या स्वरूपात दिलेले आहेत. यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या विषयाचे टेस्ट होतील. तुम्हाला डेली वेगवेगळ्या विषयाचे वीस ते पन्नास प्रश्न भेटतील. त्यानंतर प्रत्येक रविवारी एक शंभर मार्काची त्यावरील टेस्ट होईल. त्यामुळे तुमच्या अभ्यासात खूप जास्त फरक पडेल व तुमचा एक कॉन्फिडन्स वाढेल त्यामध्ये येणाऱ्या परीक्षेसाठी. व या टेस्ट सिरीजमुळे तुम्हाला जेव्हा तुम्ही पेपरला जाणार त्यामध्ये तुमच्यामध्ये एक वेगळाच कॉन्फिडन्स असेल व तुम्हाला त्या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क कसे घेता येईल हे यामध्ये सुद्धा आपण मदत करणार आहोत. यासाठी लगेच व्हॉट्सअपवर मेसेज करा व आजच आपली टेस्ट सिरीज जॉईन करा. तर चला मित्रांनो, आपण आपल्या येऊया मूळ विषयात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे न्यूजपेपर बघितलंच असेल की पोलीस भरतीसाठी अभियंते, डॉक्टरांसह उच्च शिक्षकांचेही अर्ज यामध्ये पोलीस भरतीमध्ये सबमिट झालेले आहेत. त्याचे खूप कारण आहेत मित्रांनो. एक तर वाढलेला बेरोजगार, त्यामध्ये दुसऱ्या परीक्षेसाठी एक हजार रुपये फीस होती, यामध्ये साडेतीनशेच आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरलेला होता. ग्राउंड येईल नाही येईल त्यांची तयारी आहे, त्या गोष्टी वेगळ्या, पण यामध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त वाढलेले आहे व सतरा लाख शहात्तर हजार एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. काही डबल फॉर्मसुद्धा चार ते पाच लाख डबल फॉर्म या ठिकाणी शिपाई या पदासाठी सबमिट झालेले आहेत. या सर्व गोष्टी आहेत. पण मित्रांनो, यातील एक महत्त्वाची अपडेट आहे, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण फॉर्म भरून झालेले आहेत. यानंतर पुढील प्रोसेस असेल ग्राउंडची, तर ग्राउंड कधीपर्यंत होईल यामध्ये दिलेले आहे, तर ते आपण सविस्तर बघू. यामध्ये बघू शकता मित्रांनो, भरती प्रक्रिया मे अखेर पंधरा एप्रिल ही अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख होती. मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा घेण्यात येईल. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार असून ऑक्टोबर अखेर निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होण्याची शक्यता आहे. यामध्ये बघू शकता मित्रांनो, मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. म्हणजे आता मे महिना चालू झालेला आहे, मेच्या एंडिंगपर्यंत तीस तारखेपर्यंत. यानंतर तीस तारखेच्या नंतर या भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. म्हणजे आधी ग्राउंड होईल, तुमचं हॉल तिकीट येईल, त्यानंतर ज्या दिवशी तुमचं ग्राउंड दिलेलं आहे हॉल तिकीट त्या दिवशी तुमचा ग्राउंड होईल, म्हणजे प्रत्यक्ष ग्राउंडला सुरुवात होणार. पण काही विद्यार्थ्यांना वाटत आहे की जून चार जूनपर्यंत निकाल आहे, त्यामुळे चार जूनच्या आधी ग्राउंड होणार नाही. तर बरोबर आहे मित्रांनो, चार जूनच्या आधी ग्राउंड तर होणार नाही, पण हॉल तिकीट येतील किंवा पाच ते सहा तारखेपर्यंत हॉल तिकीट येतील. त्यानंतर दहा ते पंधरा तारखेपर्यंत ग्राउंडला प्रत्यक्ष सुरुवात होईल. मुंबईचा ग्राउंड एखाद्या वेळेस थोडंसं लेट होऊ शकतं, पण बाकीच्या जिल्ह्यांचे ज्या ठिकाणी कमी फॉर्म आलेले आहेत त्यांचे ग्राउंड शंभर टक्के होणार आहेत. पावसामुळे तुम्हाला वाटत असेल पावसामुळे जून जुलै ऑगस्टपर्यंत ग्राउंड होतील नाही, होणार नाही, पण असं असं विचार करून चालू नका मित्रांनो, कारण ग्राउंड होतोच, ग्राउंड होणारच आहे. कारण पावसामुळे फक्त मुंबईकडच्या जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम होतो, पण त्यांनी जर लवकर सुरुवात केली तर त्या ठिकाणी एखाद्या वेळेस तुमचा ग्राउंड असेल त्या दिवशी पाणी आलं तर दुसऱ्या दिवशी ग्राउंड होईल, पण प्रत्येक रोज पाणी येणार नाही, त्याच्यामुळे ते ग्राउंडला उशीर करणार नाही. शंभर टक्के जूनच्या एंडिंगपर्यंत बाकी जिल्ह्यांचे ग्राउंड झालेले असतील, मुंबई साईडचे ग्राउंड काही जिल्ह्यांचे राहिलेले असतील व मुंबईचं त्यानंतर ग्राउंड होईल. बाकी एस आर पी एफ चालक वगैरे यांचे तर सुद्धा ग्राउंड होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला असं विचार करू नका अजून आपल्याकडे तीन ते चार महिने आहेत, तुमच्याकडे खूप कमी टाईम आहे. तुमच्याकडे मिनिमम फक्त दीड महिना या ठिकाणी आता आहे मित्रांनो. तुम्हाला कशा प्रकारे मेहनत करता येईल, दोन टाईम पळा, तीन टाईम पळा, तुम्हाला काय करता येईल ते करा. व आता तीस दिवसात कसं ग्राउंड आउट ऑफ करता येईल यासाठी सुद्धा आपण एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला काहीतरी एक स्पेशल टिप्स दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. त्याचा खूप विद्यार्थ्यांना फायदासुद्धा होईल. व तुमच्याकडे वेगळे टिप्स असतील, तुमच्या काही प्रोसेस असतील, तुमचं रेग्युलर तुमचा टाईम टेबल असेल, काय डाएट असतील, ते सर्व फॉलो करा. तुम्हाला काय करता येईल ते करा, पण ग्राउंडची तयारी चांगली करा, कारण तुमच्याकडे आता जास्त वेळ नाही. त्यानंतर ग्राउंड झाल्यावर लगेचच मित्रांनो पंधरा ते वीस दिवसात लेखी परीक्षेसाठी टाईम टेबल येईल व ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत निवड प्रक्रिया झालेल्या विद्यार्थ्यांचे प्रशिक्षणसुद्धा सुरू होऊ शकते, कारण मागच्या भरतीचे सगळ्या विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण झालेले फक्त मुंबई सोडून, तर ते मुंबईच्या विद्यार्थ्यांचे प्रशिक्षणसुद्धा या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटू देऊ नका की आता यावर्षी तीन चार महिने आहेत आपल्याकडे, अजून ग्राउंड डिसेंबरपर्यंत होईल, तर हा विचार करू नका मित्रांनो. तुमच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ग्राउंड होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, शंभर टक्के. तुम्हाला तर मी सांगतो एकशे एक टक्के जूनमध्ये ग्राउंड होणार आहे. खूप जिल्ह्यांचे ग्राउंड जूनमध्ये होतील, बाकी जिल्ह्यांचे काही राहिले असतील, काही तांत्रिक अडचणामुळे, काही पावसामुळे एखाद्या वेळेस एखादा महिना उशीर होऊ शकतो, पण त्यापेक्षा जास्त उशीर त्या ठिकाणी होणार नाही. अजून काही अपडेट असेल तर आपण लवकरच सांगू. पुढील अपडेटसाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तुमचे जे ग्रुप्स असतील, पोलीस भरतीचे तुमच्या ज्या तयारी करणारे ग्रुप्स असतील त्यामध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या संदर्भात माहिती भेटेल व ते सुद्धा जागृत होतील की नाही आता आपल्या ग्राउंडची तयारी करायची आहे. सत्तर ते ऐंशी टक्के मुलं ग्राउंडची तयारी करतायत, फक्त वीस पंचवीस टक्के अशी मुले आहेत की जे ग्राउंडला हलक्यामध्ये घेत आहेत. आपण अजून काही टाईम आहे आपल्याकडे, आपण करू शकतो असं तसं, तर तसं करू नका मित्रांनो. व लेखीची तयारी चांगली करा. आपली एक टेस्ट सिरीज म्हणून सुद्धा आहे, ती तुम्ही सुद्धा जॉईन करू शकता. त्याचा सुद्धा तुम्हाला लेखीमध्ये खूप जास्त फायदा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे. त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो मित्रांनो जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.